36 नंबरची कुस्ती वेदांत माने. नाही, वेदांत नाही, वेदांत साळुंके त्याचं नाव आहे. आणि तुझं नाव काय बाळा? सिद्धेश साळुंके. अशी कुस्ती लागते, कुस्ती लावून घ्या.
वस्ताद कुस्ती घ्या.
पवार जय हनुमान कुमटे आणि ज्ञानदा शेडगे वाखरी, अनन्या पवार कुमटे आणि श्रेया जगताप वीर क्रीडा वावदरे. आपण तयार लागा. महिला पहलवान सर्व पाहिजे बरं का. आता बघा समोर छोटा पैलवान लढतोय का नाही, कसा लढतोय फक्त बघा. लढण्याची घेतला बघा लगेच खाली. डाव बघायचा, प्रतिडाव बघायचा. मी कुणाचं पण कौतुक करत नाही, वेदांत साळुंक्याच्या पालकांचं सुद्धा कौतुक आहे. आणि खरंच सांगतो, असले पोरग आपल्या घरात जन्माला यावं सात पिढ्याचे पुण्य असावं लागतं, सात पिढ्याचे पुण्य.
सोहम म्हणा आर्यन अवघड कुठं आहे?
जबरदस्त डाव आणि प्रतिडाव.
आणि आता महिला कुस्तीगिरीसाठी पुकार देतो.
वस्ताद लय मध्ये.
एक नंबरचे पहलवान नॅशनल खेळाडू पहलवान साक्षी मोरे सासुर्वे, तिच्या विरुद्ध लढणार सिद्धी कदम, महाराष्ट्राची खेळाडू वीर क्रीडा चंचलीची पहलवान.
चल चल चल, कुस्ती करावी लागणार आहे अमर सर. तुमच्या पुण्यातल्या दोन्ही पैलवानांनी बराच वेळ झाले काय केलेलं नाही. यासनी कानात हळूच सांगा, तिथं निकाली कुस्ती झाली तरच तिकडे कॅशियर, तरच तिकडे पैसे देते.
दोन नंबरचे नंदिनी डोंगरे वाई आणि राधिका जाधव वापरी फलटण. तीन नंबरला नियती पवार वीर क्रीडा निगडी आणि अनुष्का भोसले जय हनुमान रेंगे.
घेऊया घेऊया.
चार नंबरचे श्रावणी मोरे राजापुरी आणि स्वरायकम प्रगती सातारा. पाच नंबर दीक्षा जाधव आंबवडे आणि जान्हवी माने शिरढोण. सहा नंबर
निकालावरती निकाली कुस्ती करून पहलवान विजय झाला. नाहीतर बरोबर आहे की 45 सर, ऐका ऐका, ते 45 अंशाच्या कोणाच्या वर गेल्यानंतर ते तोड म्हणायचं असते.
अमर सर.
निकालावरती निकाली कुस्ती करून विजय झाला.
सहा नंबरचे काव्या जगताप वीर क्रीडा वावदरे आणि आराध्या गायकवाड परळी, अनन्या पवार कुमटे, श्रेया जगताप वीर क्रीडा वावदरे सात नंबर आणि आठ नंबरला अनुष्का पवार जय हनुमान कुमटे, ज्ञानराज शर्य वाकडी. सर्व महिला कुस्तीगिरांना पुकार दिलेला पटकन या.
मयुरी राजे निगडे ही महिला पैलवान इथे उपस्थित आहे. तुझ्याबरोबर जर कोण महिला पैलवान कुस्ती करणार असेल तर या बाजूला नोंद घ्या.
सर, 29 नंबर आता त्याच्यावर.
हा, घ्या की, घ्या की.
विघ्नेश शेडगे आणि ओंकार इंदलकर.
बघा, जर अनिल जगताप असतात तुझ्या माईकशी संपर्क साधा. अनिल जगताप असतात वस्ताद अनिल जगताप, आपण माईकशी संपर्क साधा. समर्थ मावळा प्रतिष्ठानाचे पदाधिकारी आपल्याला बोलवतात. या बाजूला जबरदस्त पोकळ गिस्सा, पोकळ गिस्सा डावरती पहलवान विजय. जगताप असतात. हो सर, सर, साहेब, हो, ही बघा. हा, 36 नंबरची कुस्ती, राजवीर राजगे पिंपरी आतवरतीकर आणि वेदांत माने.
आता तो सोहम कदम आणि आर्यन अवघडे.
नंबरची कुस्ती शेडगे बिस्कर आणि ओंकार इंदलकर विजेता करिअर अकॅडमी. लावून घ्या, मस्त लावा. आले का छोटे छोटे पैलवान आले का? सत्कार करून घ्या वाटलं जर तिचा. आराध्या गायकवाड आली का? छोटी महिला पैलवान अनुष्का पवार आणि ज्ञानदा शेडगे, अनन्या पवार आणि श्रेया जगताप, आराध्या गायकवाड परळी आणि काव्या जगताप. कुठे आहे तुम्ही महिला पैलवान? काढल्या का सगळ्यांनी? स्टार्ट टू एंड तुमच्या महिलांच्या कुस्त्या होणार आहेत बरं का. एखादी राहिली तर पुन्हा म्हणायचं नाही आम्ही राहिलो म्हणून.
सोहम कापले, सर्वांचा आपल्या आलाय का?
ऐका सर, अमर सर, तुम्हाला सांगतो ऐका. समर्थ मावळा प्रतिष्ठान सर्व मान्यवर इथे उपस्थित आहेत. डावावर कुस्ती असल्यानंतर सोडवर जर हात गेला तर पंच सोडवतो. पंचाचा त्या ठिकाणी निर्णय बरोबर आहे. तुम्ही पंचाला कुठल्याही म्हणू नका, कारण की डावावर कुस्ती असताना कुस्ती सोडवली जात नाही, हा नियम आहे. आणि हे पैलवान इथं आले, हे काही विम्याचे आलेले नाहीत, त्यांच्या रिस्कवर आलेले, त्यामुळे कुणीही टेन्शन घेऊ नका. 27 नंबर, जबरदस्त कुस्ती. सोहम कदम हातवरती कर डिस्कर आणि आर्यन अवघडे कोडोली अशी कुस्ती समोर चालू होते. हा, इतर कुणीही बोलू नका. समर्थ मावळा प्रतिष्ठान आपण पंच दिलेले आहेत, पंचाचा निर्णय अंतिम राहणार आहे. ते अमर कंसे सर हात वरती करावं. स्वतः विजेता करिअर अकॅडमीचा एक
ए, कुस्ती करा, कुस्ती करा.
जवळपास 5-25 पोरं दरवर्षी भरती करतात आणि 4 महाराष्ट्र केसरीला पंच आहेत. त्यामुळे निर्णय हा या डाव केला की नाही, हा डाव हिराणी एक लंगे म्हणून ओढून लावला जातो, पण ह्या डावाला चॅलेंज नाही, परंतु कुस्ती करावीच लागते. त्या पैलवानाने डाव धरलाय, तिरका पाय केला की लगेच पंच त्या ठिकाणी सतर्क असतो, डाव त्या ठिकाणी दिला जातो. पैलवान नुसता पाय धरून बसायचं नाही, कुछ करके.
चला, 26 नंबर आतमध्ये येत आहे कृष्णा सूर्यवंशी आणि सोहम कापले. घ्या चिठ्ठी घ्या. 20 नंबरचे पैलवान तन्मय शेके आणि सोहम जाधव. चला.
ए, कुस्ती करा, बराच वेळ झाला कुस्ती चालली आहे.
सोड पा आता. पंचांनी सांगितलं की सोडायचा. पंच परमेश्वर. गुणावरती कुस्ती घ्या. चला, गुणावर घेतली की. ए बा, उठते आता. असं वरीस तासभर कुस्ती करून पैलवान होत नाही. चला. आणि या समयाला युवा उद्योजक, आमचे मार्गदर्शक सन्माननीय मोहन पाटील सर सातारवर उपस्थित आहेत. मोहन पाटील सर कुठे आहेत हो? हा, आत्ता तिथे दिसलेला आहे. एक युवा उद्योजक, मनासारखा राजा आणि राजासारखं मन असलेलं, एक दातृत्व असलेलं व्यक्तिमत्व मोहन पाटील सर या ठिकाणी सातारवरून उपस्थित आहे. आपलं सहर्ष स्वागत. या बाजूला बैठक एक चक मारला माने वस्त्रांच्या पुढे आणि एक पैलवान विजयी. अभिनंदन. शाबास. पोराला त्या दोघांना बक्षीस आहे. कुणी जायचं नाही, दोघांना बक्षीस आहे.
तीन झाले.
ये बघा इकडे समोर. हा एक छोटी
झाले, एक केल्या मागाची ती डबल लागले कुस्ती.
ज्ञानदा शेंडगे मैदानात आलेले आहे. ज्ञानदा शेंडगे. अनुष्का पवार कुमट्याची कुठे आहे? अनुष्का पवार आली का? अनुष्का पवार, हे इकडे. हा, हे ज्ञानदा, चला. ज्ञानदा आत इथं. अनुष्का पवार आलेले आहे. शाबास. आणि हे कुस्ती अण्णा कदम कुठे गेले? अण्णा कदम.